हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे दही मसाला भेंडी. त्यासाठी मी या ठिकाणी 100 ग्रॅम इतकी भेंडी मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतली आहे, स्वच्छ धुवून कोरडी करून. त्याचबरोबर मी या ठिकाणी 2 मोठे चमचे इतकी दही घेतली आहे, थोडीशी आंबट अशी दही घ्यायची आहे. त्यानंतर मी या ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे आणि तिखट मिरची, त्याचबरोबर अद्रक लसूण पेस्ट, जाडसर मी अद्रक लसूण इथे वाटून घेतलं आहे. तर सगळ्यात आधी मी ह्या ठिकाणी भेंडी फ्राय करून घेणार आहे. 70 to 80% मी ह्या ठिकाणी भेंडी फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. ह्या ठिकाणी कढई गरम झाली आहे. 1 चमचा इतकं मी तेल घालून घेणार आहे. त्यानंतर ह्या दह्यामध्ये आपण मसाले ॲड करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी कश्मीरी रेड चिली पावडर 1 चमचा इतकी ॲड करते, धना पावडर 1 चमचा, मिरची पावडर 1 चमचा, त्यानंतर गरम मसाला मी या ठिकाणी 1 चमचा ॲड करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. तर ह्या ठिकाणी मी गरम मसाला वापरते आहे. तुम्ही चिकन मसाला वापरला तरी देखील चालेल. गरम मसाला हे सगळं मिक्स करून घेऊया चमच्याने व्यवस्थित. तर ह्या ठिकाणी मी सर्व मसाले दहीमध्ये असे मिक्स करून घेतले आहे आणि कढई पण गरम झाली आहे, तेल चांगलं गरम झालं आहे. तर मी या ठिकाणी भेंडी फ्राय करून घेते आहे. 2 मिनटं आपण पॅनचं कव्हर करून घेऊया 2 मिनटासाठी. 2 मिनटं झाली आहे. भेंडी चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता भेंडीचा कलर चेंज झाला आहे. तर काढून घेऊया एका प्लेटमध्ये. सेम पॅनमध्ये आपण ऑइल गरम करून घेऊया.
त्याच पॅनमध्ये मी या ठिकाणी आणखीन 1 चमचा इतकं तेल घालणार आहे. तेल चांगलं गरम झालं आहे तर मी या ठिकाणी राई जिरं घालून घेऊन चांगलं राई जिरं तडतडल्यानंतर ह्या ठिकाणी मी मिरची आणि कांदा घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल वापरा. मिरची फ्राय झाली आहे, कांदा ॲड करून घेऊया. कांदा आपला थोडासा ट्रान्सपरंट झाला आहे तर मी या ठिकाणी अद्रक लसूणची पेस्ट घालून घेते. मिक्स करून घेऊया. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ह्या ठिकाणी फ्राय करून घेऊया. 2-3 मिनटं आपण अद्रक लसूणला देखील व्यवस्थित फ्राय करून घेतला आहे. तर ह्या ठिकाणी मी दहीमध्ये घातलेले मसाले, सॉरी दही ॲड करून घेते आहे, मसाले टाकलेली. आणि या ठिकाणी मी गॅसची फ्लेम ऑफ करते आहे. दही फाटण्याची शक्यता आहे, त्यासाठी मी या ठिकाणी गॅसची फ्लेम ऑफ करते आहे. मिक्स करून घेऊया. 2 मिनटं झाले आहे तर मी ह्या ठिकाणी गॅसची फ्लेम ऑन करून घेते आहे आणि कव्हर करूया आपण 2 मिनटासाठी. दह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण कव्हर करूया. तुम्ही बघू शकता. तर ह्या ठिकाणी मी कव्हर करते आहे 2 मिनटासाठी. तुम्हाला आणखीन तिखट भाजी हवी असेल तर तुम्ही जेव्हा कांदा आणि लसूण फ्राय करून घेता त्याच वेळेस तुम्ही सेम मसाले ह्याच्यामध्ये तेलामध्ये ॲड करू शकता.
तर मी ह्या ठिकाणी तिखट जास्त होऊ नये त्यासाठी कमी म्हणजे फक्त दह्यातच मसाले वापरले आहे आणि मिरची वापरली आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तेलामध्ये देखील मसाले ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता दह्याला चांगलं मस्त असं तेल सुटलं आहे, पाणी सर्व त्यातून सुकून गेलं आहे. अशी मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. तर ह्या ठिकाणी मी पाणी ॲड करते. 1 वाटी इतकं मी पाणी ॲड करून घेते. सेम वाटीमध्ये ज्या वाटीत मी दही घेतलं होतं तीच वाटी आपण धुवून या ठिकाणी पाणी ॲड करून घेऊया. आणि चांगला बॉईल आल्यानंतर भेंडी ॲड करून घेऊया आणि लास्टला आपण मीठ टाकूया. या ठिकाणी हळद आपण वापरली नव्हती तर हळद वापरली नव्हती तर हळद मी आता 1 चमचा टाकून घेतली आहे. आणि आता आपण कवर करून 5 ते 7 मिनटं उकळी काढून घेऊया. त्यानंतर आपण भेंडी टाकून घेऊया. तर 5 मिनटं झाली आहे, ठिकाणी मी भेंडी ॲड करून घेते. भेंडी ॲड करून झाल्यानंतर या ठिकाणी मी मीठ घालून घेते आहे चवीपुरतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ वापरा. मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम करते आहे आणि 7 ते 8 मिनटं कवर करते. तर 7-8 मिनिट झाले आहे. मी ठिकाणी कवर काढून चेक करून घेते. तुम्ही बघू शकता भेंडी झाली आहे, शिजली आहे, तुम्ही बघू शकता. त्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करते आहे. तुम्ही बघू शकता तर भेंडी दही मसाला भेंडी आपली तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर. आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर thank you for watching.
तर दही भेंडी मसाला आपली रेडी आहे. तुम्ही चपाती भात बरोबर खाऊ शकता. Thank you for watching.